नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चार जुलै हा अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन आहे. सुरेश शेठ सर सध्या अमेरिकेतील व्हर्जिनिया आणि त्यांना समजलेली अमेरिका त्यांनी आपल्यासमोर मांडली आहे. चला तर मग बघूयात आज त्यांच्या नजरेतून, त्यांच्या या रचनेतून अमेरिका, मला समजलेली अमेरिका. अमेरिकेचे विपरीत सगळे, महिन्यानंतर तारीख लिहिणे. म्हणजे बघा हां, चार जुलै दोन हजार चोवीस हे लिहिताना आपल्याकडची पद्धत, आपण पहिल्यांदा चार लिहितो, त्याच्यानंतर महिना लिहितो, सातवा महिना जुलै हा, आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीस लिहितो. अमेरिकन पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा सात लिहितात, म्हणजे पहिल्यांदा महिना लिहितात, मग तारीख लिहितात आणि मग दोन हजार चोवीस. म्हणजे सात चार दोन हजार चोवीस यामधील सात हा महिना आहे, चार ही तारीख आहे आणि दोन हजार चोवीस हे साल आहे. अमेरिकेचे विपरीत सगळे, महिन्यानंतर तारीख लिहिणे. पौंडामध्ये वस्तू तोलती, मैलामध्ये वेग पळविती. गॅलनमध्ये गॅस मोजती, वाहनात ते स्वतःच भरती. <laughs> लाईटसाठी स्विच खालती, वाहन चलना बाजू डावी. म्हणजे आपल्याकडे चारचाकी चालक हा उजव्या बाजूने गाडी चालवतो, तर अमेरिकन पद्धतीप्रमाणे चालक चारचाकीमध्ये डाव्या बाजूला बसतो. लाईटसाठी स्विच खालती, वाहन चलना बाजू डावी. हॉटेल बिला म्हणती चेक, कशी ही ज्ञानबाची मेक. बोल इंग्रजी असेंट नवखा, आम्हा पामरा असे अनोखा. धूर धूळ न दिसे औषधाला, आवाजावर शांतीचा घाला. शिस्त स्वच्छता इथे नांदते, काटेकोर पालन नियमांचे. जगावेगळी यांची दुनिया, भव्य दिव्य स्वतःचीच किमया. वाटे हे घर प्रत्येकाला, जो आला तो इथे रमला. वैभवात या घालुनी भर, या मातीचा झाला चाकर. प्रगत विकसित जरी असेही, सदा कुरापती युद्ध तबाही. विश्वामध्ये राहण्या अव्वल, वापरी दबावतंत्र अनबळ. अहो, विश्वामध्ये राहण्या अव्वल, वापरी दबावतंत्र अनबळ.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.